नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या KAVI & ADI या यूट्यूब चॅनलवर. तर आता नवरात्री स्टार्ट झालेत आणि आम्ही चाललोय आज एकवीरा आईच्या दर्शनाला. तर आम्ही आज सगळे आहोत इथे, स्नेहल, पायल, आई, आदित्य आणि आदू आहे आणि मी.
हाय.
तर <laughs> तर आता आम्ही आज चाललोय आणि बघूया आता आमचा प्रवास कसा होतोय आणि आम्हाला आता कसं दर्शन मिळतंय. आणि आमचा प्लॅन थोडासा वेगळा आहे, आम्ही आता जाऊन उद्या दर्शन घेणार आहोत. तर बघूया कसा होतोय आमचा हा आजचा प्रवास. तर तुम्ही एक्सायटेड आहात?
खूप.
ये
आता तू पण बोल ये.
ये आदू बोल. आदू टाळ्या वाजवते. तो चला, थोडंसं पावसाचं वातावरण आहे आणि एकदम मस्त थंडगार आहे. सो आता बघूया आपण.
इकडे पाऊस नाही दिसत.
आपण निघालो साडेचारला ना?
तो पूर्ण ढगांनीच हे भरलंय, पूर्ण काळे झाले ढग आणि आता पण खूप जास्त पाऊस उठलेलाच आहे. मी आलो लोणावळ्यामध्ये पोचतोय आणि जाम भारी वातावरण आहे एकदम, पण इथे ट्रॅफिक पण खूपच आहे. थोडेसे असे एकदम हळूहळू चाललोय, खूप साऱ्या गाड्या आहेत आणि वरती बघाल तर पूर्ण धुकं आहे. वातावरण बघ, हे बघ, वाव, एकदम सुपर वातावरण
चला की काय ग?
ना, हा असंच वातावरण आहे.
आहे. पाऊस नाहीये, पूर्ण धुकं आहे. हे कसं वाटतंय वातावरण?
मस्त, एकदम भारी.
एकदम भारी,
आपण सगळे जवळ थंडीत एकदम भारी.
एकदम एकदम भारी वातावरण आहे.
निसर्ग परत घे.
हा, कसं वाटतंय वातावरण? एकदम भारी.
एकदम भारी.
गारठलात नाही ना ग?
आता
वा वा वा. मोबाईल
मजा आली ना?
तुला पण
हा.
पेक्षा मोबाईल पेक्षा इथे समोर बघाल ना तर एवढं भारी आहे ना.
पाणी प्यायला पाहिजे.
या टाइम मध्ये या तुम्ही लोणावळ्याला, एकदम रिमझिम पाऊस पडतोय आणि खूपच भारी वातावरण आहे. एवढा थंडगार वारा सुटलाय ना. हा, आताच आम्ही उतरलोय लोणावळ्यामध्ये आणि जे वातावरण आहे ना एवढं सुपर आहे की आज मी तर म्हणेन की सगळ्यात भारी आतापर्यंतचा. जाम भारी जाम भारी वातावरण आहे. तर हे खाली आहे ना पूर्ण काहीच दिसत नाहीये, म्हणजे इथूनच काहीच दिसत नाहीये, एवढं सुपर वातावरण आहे. आदू कसं वाटतंय तुला?
अगं ये
आदू पहिल्यांदा बघते हे असं वातावरण ना आदू, भारीच. आई काय थंडी वाजते?
फिरायचं काय? I I I.
बघू
Diwali आली, दिवाळी, दिवाळी आली, दिवाळी.
कसं वाटतंय तुम्हाला लोणावळ्याला यायचं होतं?
खूपच छान वाटतंय आणि हे जे वातावरण आहे ते ऑसम आहे वातावरण, ऑसम.
ऑसम ना, आजचं एकदम सगळ्यात भारी आहे.
सगळीकडे एकदम
धुकं आहे आणि एवढा धुका आहे ना आज, खूपच जास्त धुका आहे आणि आम्ही मस्त जाम एन्जॉय करतो ह्या वातावरण. तरी साडेसहाच वाजले ना अजून.
बाय.
तरी आम्हाला अजून लवकर, आदू पण खूप एन्जॉय करते.
आय लवकर निघालो. आद्विका,
आदू कसं वाटतंय तुला? आदू ते खाली एक्सप्रेस वे आहे. आदू पण खूप एन्जॉय करते आणि तिला पण खूप जास्त थंडी पण आहे मस्तपैकी, थंडी पण आहे आणि एवढं धुकं पडलंय.
हे वातावरण आवडलंय. आदू
आता आम्ही निघतोय आणि खूप इथे मस्त आम्ही छान छान फोटोज काढले. एवढं छान वातावरण आहे ना आज आणि पूर्ण दव आहे, दवाचाच पाऊस पडतोय. आधू तुला झोप आली? चला चला आम्ही निघतो आता. चला
आम्ही निघालो.
आम्ही आता निघालो. एन्जॉय केलं का?
खूप
दिसतोय का आम्ही?
हा दिसतंय दिसतंय.
खूप एन्जॉय केला.
खूप एन्जॉय केला.
खूप एन्जॉय केलं कारण वातावरणच एवढं भारी होतं ना, म्हणजे आहे अजून खतरनाक वातावरण आहे. एकदम थंडी वाजते, पूर्ण
गरमा आता आता आपल्याला गरमा करतोय.
पूर्ण असं धुकं आहे, काहीच दिसत नाहीये, एवढं खतरनाक वातावरण आहे आजचं.
अजून
पोहोचलो आम्ही एकविरेला.
अजून दोन मिनिट थांब, नंतर भेटा.
आता आलोय आम्ही रूम बघायला. इथे गाडी लावलोय. नमस्कार मंडळी, तर आम्ही काल आलो आणि आम्ही काल मस्त स्टे केला. काल खूप दमलेलो त्याच्यामुळे जरा आराम वगैरे केला. काल काही व्हिडिओ केली नाही. आणि आता आम्ही सकाळी निघालोय, सव्वा सहा वाजलेत आणि खरं तर पाच वाजल्यापासूनच आम्ही सगळी तयारी करतोय. सगळे इकडे रेडी आहेत आता आम्ही देवळात जाण्यासाठी. तर आम्ही आता सकाळीच आता निघालोय आणि आज सकाळपासूनच खूप गर्दी आहे. तर बघूया आता आम्हाला कसं दर्शन भेटतंय ते. आदू आदूला पण आम्ही सकाळी लवकरच उठवलं आणि तयारी केली तिची. तर चला तर मग बघूयात.
हाताला आली तिच्या.
हाय. मी फक्त थोडं दोनच मिनिटं पुढे आलो आणि एवढी ट्रॅफिक आहे की आता आम्हाला इथून इथूनच हा ट्रॅफिक प्लस पाऊस.
चला आणि पाऊस. तिची आहे ती, तिची आहे छत्री.
हा तिची आहे, सोड सोड. आता इथे आडोशाला थांबलोय. पाऊस खूपच आहे आणि गडावरचं वातावरण ना एकदमच भारी आहे. पण आता एवढ्या पावसासाठी आमच्याकडे छत्र्या नाही आहेत. एकच छत्री आणले आम्ही आणि एका छत्रीत आम्ही आता एवढे जण चाललोय. एक रिक्षा भेटले आणि आता रिक्षात आम्ही चाललोय.
दुकान आहे ना दुकान.
आता उतरलो आम्ही रिक्षात ना, रिक्षा करून आम्ही इथपर्यंत आलो. आणि आता आरती पण चालू झाली. बघूया आता आम्हाला आरती भेटली तर भेटू नाही शकत आता, तोपर्यंत तर नाही पोहोचू शकत आम्ही. बघतोय आदित्य इकडे छत्री आहे का? नाही छत्री. छत्रीचं एखादं दुकान बघत होतो. इकडे सगळे त्यांचे
हो, इथं असतील इथे रेनकोट आहे.
प्रसादाचे वगैरे दुकान. हा इकडे एक रेनकोट आहेत. चला बघूया रेनकोट वगैरे काय भेटतंय काय. तसंही आपण जवळच आलोय तरी पण थोडं भिजायला होतंयच. बघूया रेनकोट वगैरे कसं आहे ते. कशी आहे?
तीनशे.
आणि रेनकोट
इथून आम्ही छत्री आणि रेनकोट घेतलं, बरं झालं जरा. आता पाऊस पण आहे ना, बऱ्यापैकी मिळाली छत्री आणि रेनकोट. आता इकडे त्यांचे रेट थोडेसे हायच असतात, पण ठीक आहे. तिकडे वर आहे देऊळ, लाइटिंग वगैरे केलेली आहे. आणि चला निघायचं आता. आदू आदूला जरा मजाच वाटते, इकडे तिकडे बघतेय सगळं. आणि इकडे आता आमची एक छत्री होती आणि आईला रेनकोट घेतला. आई ओके, चलो चलो. <laughs> ए चला आता, चला सगळेजण चलो. कलर पण आहे ऑरेंज आणि आम्ही आज सगळ्यांनी ऑरेंज कलरच्या साड्या नेसून आलोय. आणि आता इथे आल्यावर ना खरंच खूप भारी वाटतंय, मस्त वातावरण आहे, एकदम फ्रेश आहे. आणि सकाळीच निघालोय त्याच्यामुळे कसं जरा ऊन वगैरे पण नाही लागणार आणि जास्त दमायला पण नाही होणार. तर असं आम्ही आता निघालोय. आणि आता इकडे साईडला सगळे शॉप वगैरे लागतात. आणि इकडे एक मस्त मोठा धबधबा पण लागला आणि रात्रभर पाऊस पडतोय ना, त्याच्यामुळे इथे खाली तर पाणी आहेच भरपूर. आणि इकडे हे बघा इथून तो खाली जातोय आणि हा इथे पूर्ण खूप मोठा धबधबा आहे,
आवाज आहे प्लास्टिक भरून.
पूर्ण मोठा धबधबा आहे इथे.
आपण काय माहिती काय, लवकर गेलो ना म्हणजे आपल्या लाईनीत राहू रे.
हा चला चला.
चला.
पूर्ण इथे पायऱ्यांवर पण पाणी आहे कारण रात्रभर पाऊस पडतोय.
आधी
इथे आधू येऊन थांबले. हाय. आता इथे लाईन आहे पूर्ण आणि आम्ही पण आता इकडनंच मुखदर्शन घेण्याच्या विचारात आहोत. स्नेहल, पायल, आई आता लाईन मध्ये उभे आहेत आणि त्यांना बोललो की जरा आता इकडनंच बाहेर निघा म्हणून. ते आले तिथपर्यंत. आदू आदू कंटाळले आता, पण आदूला आज दर्शन देणार आम्ही, मुखदर्शन का होईना. काय आदू? फायनली आम्ही आलो डोंगरावर आणि हा जो इकडचा धबधबा आहे ना एवढा भरलाय, कसला कसला जोरात वाहतोय. इकडनं प्रॉपर जरा येईल त्याचा व्ह्यू. एवढा भारी वाटतंय हा रोहिला आईचा धबधबा. आणि लाईन तर खूपच आहे, मला तर वाटतं तीन चार तास तर आरामात जातील या लाईन मध्ये.
तीन चार तास नाही घेऊ, जास्त लागते.
मग जास्त लागतील. तेच तू एकविरेला.
आद
आदू लहानपणापासून एकविरेची गाणी ऐकते फक्त. आदू
आई मी
काल रात्रीपासून पाऊस आहे आणि इकडे आता डायरेक्टच स्क्रीन लावलाय, त्याच्यावर दर्शन होऊन जात आहे. तर आम्ही मुखदर्शन पण घेऊ.
हा
डायरेक्ट त्यांनी स्क्रीनच लावलाय. आणि आपण येऊन पोहोचलोय एकविरा गडावर. पाऊस एवढा भारी आहे ना आणि खरंच खूपच भारी वातावरण वाटतंय, एवढा पाऊस आहे तर. आणि आज डेकोरेशन पण एवढं सुंदर केलंय, नवरात्री चालू आहेत म्हणून लाइटिंग वगैरे. आणि तो धबधबा कसला भारी वाटतोय, म्हणजे हा असा कधीच बघायला मिळत नाही, फक्त पावसाळ्यातच बघायला मिळतो. आणि काल जरा जास्तच पाऊस पडला, रात्रभर पाऊस पडतोय, तर त्याच्यामध्ये तर एकदम फुल फुल वाहतोय तो एकदम जोरात.
का तिला भिजायला होतं.
फायनली आमचं मुखदर्शन झालं. एवढं नीट नाही झालं पण आम्ही जाऊन आलो तिथे. तर आता स्नेहल, पायल आणि आई गेल्यात, तर त्यांनी सांगितलं मुखदर्शन एवढं नाही होत त्यांनी, तरी आता बघूया कसं होतंय. तोपर्यंत आम्ही इथे आता बाहेरचं सगळं फिरून घेतोय. वातावरणाचा आनंद घ्यायचा असेल तर नक्की या, पण दर्शन होणं तर खूपच कठीण आहे.
तुम्ही मगाशी आमच्या सोबत यायला पाहतो.
हा पूर्ण बघितलं म्हणजे तिथे होती गर्दी होती, पण तिथपर्यंत जाऊन आलो. राहू दे, चल. हा इथून पण दिसतंय ना, इथूनच दर्शन घ्या आता. गर्दी खूपच आहे पूर्ण. पाया पडलं का?
अजूनही पडलं, अजून पाय पड, बापा कर, बापा कर, कर लवकर लवकर लवकर.
डायरेक्ट
अरे वा.
आता दर्शन घेऊन आम्ही निघालोय. आज पूर्ण ऑरेंज साडी वगैरे नेसून आलेलो आणि भरपूरच पाऊस होता. त्याला वेगळाच आज वेगळा अनुभव आला आज. तर आता आम्ही निघालोय. अजूनही पण काही किरकिर नाही केली आज. आता आम्ही निघालोय. दर्शन वगैरे तर काय एवढं झालं नाही प्रॉपर. आणि आता इथून आम्ही उतरतोय. आता आदू इकडे झोपले.
त्याच्यामध्ये एक टोपी होती बाजूला.
आम्ही आलो दर्शन घेऊन आणि आता सगळी आम्ही रूममध्ये पूर्ण पॅकिंग करतोय आणि सगळेजण भिजलेत पूर्ण. आणि आता सगळी आमची आवरावरच चालू आहे. आणि आता आवरून आम्ही निघतोय. आठच वाजलेत सकाळचे, पण आम्ही निघतोय आता लवकरच. आणि पूर्ण एवढ्या सकाळी जाऊन वरती अं, देवीचं दर्शन आम्ही अं, मुखदर्शनच घेतलं. तर <laughs> आता आम्ही पूर्ण निघतोय. चलो, पॅकिंग आमची सगळी झालेली आहे आणि अं, चला आता लॉक लावून निघायचंय.
बाय. खूप एन्जॉय केला आम्ही. एक वेगळाच एक्सपिरियन्स होता आमच्यासाठी, खूप भारी एक्सपिरियन्स होता.
वेगळाच होता तो. डोंगरावरचा धबधबा बघायला मिळाला असता काय एवढा.
पावसामध्ये खूप भारी वाटला.
पण आम्ही आलो तेव्हा पाऊस नव्हता, पण काल रात्री अचानकच काल अचानकच पाऊस निघ झाला.
हम्म.
रात्रभर पाऊस आहे.
चला, लॉक घे आई तो.
चलो सगळ्यांनी इकडे काय नाही ना राहिलंय आपलं.
आई, तुझं रेनकोट, रेनकोट.
हा बघता इथे
आदू
दुसऱ्यां दुसऱ्यांदा बघतो एक्सप्रेशन.
हा.
मी पण टाळ्या वाजवायला लागली. निघालो इथून. निघलो. भरला.
आता आम्ही जरा नाश्ता करायला थांबलोय.
अच्छा.
स्नेहल, काय घेतलंयस तू?
कवर काढून.
अगं नाही, तू नाश्त्याला काय घेतलंय?
ओनियन उत्तप्पा घेतलाय.
उत्तप्पा घेतला. मी काय घेतलंय? मेदूवडा घेतलाय. पायलचा उपवास आहे, पायलचा आलं पण
मी आणि अजून मी आणि अजूनही काय घेतलंय?
My house is there.
पायलचा ताक आलेला आहे.
मी आणि अजूनही अं, काय घेतलेलं आहे?
डोसा.
डोसा.
डोसा. मग मसाला कोण खाणार त्यातला?
मी आणि आजू डोसा.
आणि आदू डोसा खाणार.
आजू डोसा.
आई, तू काय घेतलंयस?
पाव.
पावभाजी. आणि मिसळ पाव आली तर?
ह्याच्यात ठेव आजू, आजू ह्याच्यात ठेव, ह्याच्यात ठेव, ह्याच्यात ठेव.
अरे हो, मिसळ पावभाजी, भाजी तीच ना.
ते नाही, हे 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 ठेव, हे ठेव.
नाही आई, आता आदूची मस्ती चालली जरा.
नाही नाही, मिसळ पाव ते शेव टाकतात तो काय?
आदूने आज खूप एन्जॉय केला. तिला बाहेर फिरायला तर जामच आवडतं.
ह्याचा कुंकूचा लागलाय का? कुंकू नाही.
भारी आहे.
मिसळ पाव, मिसळ पाव आला आईचा. आदूचा मसाला डोसा.
फक्त गार पाणी आहे. मी असं रे, रास आहे ना, आम्हाला पाणी रास पाहिजे फक्त, बाकी काय.
यो ना.
ऊ, असं महाबळेश्वरला आल्यासारखंच वाटतंय बघ.
ही शूटिंग.
हो.
हा, हे महाबळेश्वर सारखंच वाटतंय.
एकदम तसेच रोड आहेत बघ. सुपर एकदम. त्या खंडारे घाटात. तर मंडळी, आम्ही आता पोचू थोड्या वेळात, पाच मिनिटात. आणि इथे समोर पण आम्हाला खूप ट्रॅफिक लागले आणि पाऊस अजूनपर्यंत चालू आहे, कंटिन्यू पाऊस चालू आहे. तर अं, कसं वाय
कळलं कळलं, ऍक्शन वरनच कळलं कसं वाटलं. थकलो आता, जाम थकलो, थक गए हम.
हा, आता कंटाळा आला जरा, आता दमलो, कारण ट्रॅफिकमुळे जरा जास्त दमलोय. पण ओव्हरऑल एक्सपिरियन्स तुमचा कसा होता सगळ्या?
मस्त होता, पण आम्ही बसा बसा.
हम्म. खरं तर वातावरणामुळेच आम्ही दमलो आणि वातावरणामुळेच आम्हाला जाम मजा आली. तर भेटूया आता आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तर हा हा ब्लॉग कसा वाटला ते तुम्ही आम्हाला कमेंट करून सांगा.
तोपर्यंत
लाईक करा आणि शेअर करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. आणि भेटूया आपण आपल्या पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.
बाय.
बाय.